तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कॅनरा बँकेअंतर्गत मित्रांनो या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे. जे लोक फ्रेशर आहेत तर त्यांच्यासाठी ही खरंच खूप चांगली संधी आहे, तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. Selection of trainee sales marketing या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. सेल्स अँड मार्केटिंग हे पद असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज सुरू झालेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे सहा दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करू शकणार आहात. एज लिमिट या ठिकाणी बघू शकता, वीस ते तीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे त्यांना या ठिकाणी वयामध्ये सूट दिलेली आहे. या ठिकाणी पद बघू शकता तुम्ही, ट्रेनी ह्या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेली आहेत. क्वालिफिकेशन त्यांनी सांगितलेलं आहे, ग्रॅज्युएशन या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे. कोणत्याही शाखेतून जर तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं आहे तर या ठिकाणी चालणार आहे, परंतु तुम्हाला या ठिकाणी फिफ्टी पर्सेंट मार्क्स असणे आवश्यक असणार आहे. सोबतच तुमच्याकडे जर का एक्सपिरियन्स असेल मार्केटिंग आणि सेल्स मधला तर तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. पण कोणताही तुमच्याकडे एक्सपिरियन्स नाहीये, तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला स्टायपेंड किती दिला जाणार आहे, तर बावीस हजार पर मंथ या ठिकाणी स्टायपेंड दिला जाणार आहे. त्यासोबतच दोन हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला मंथली परफॉर्मन्स बेस या ठिकाणी दोन हजार रुपये हे दिले जाणार आहेत. जर का तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर कशा पद्धतीने अप्लाय करायचं, तर ऑफलाईन पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, ऑनलाईन पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. या लिंकवरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी चार्जेस पे करायचे नाही, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट हे या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर बर्थ सर्टिफिकेट लागणार आहे, अपडेटेड रिझ्युमे तुमचा लागणार आहे, त्यासोबतच मार्कशीट लागणार आहेत, तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशनचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहेत. त्यासोबतच एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणि रिलेव्हंट काही डॉक्युमेंट्स असतील तुमच्याकडे ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहेत. जर का तुम्ही ऑफलाईन पद्धतीमध्ये अर्ज करताय तर या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, बघू शकता. ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीमध्ये अर्ज तुमचा पाठवायचा आहे सहा दहा दोन हजार पंचवीसच्या आधी. ऑनलाईन पद्धतीमध्ये जर तुम्ही अर्ज करत असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करू शकता. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, तर इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. इंटरव्ह्यूच्या बेसिसवरती या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे.